नमस्कार, कसे आहात सगळे? चला तर आज आपण बघूया एक रताळाची रेसिपी. रताळं इतकं पौष्टिक आहे पण त्याचं नेमकं काय करायचं हेच नाही कळत. आज आपण बघणार आहे रताळाच्या पोळ्या कशा करायच्या. रताळाच्या पोळ्या करण्यासाठी आपल्याला लागणार आहे रताळं. जर मोठं असेल तर चांगलंच आहे. चांगलं स्वच्छ धुवून घेऊन थोडासा तेलाचा हात लावून आपला काळा तवा जो आपण भाकरीसाठी वापरतो किंवा काळी कढई त्याच्यामध्ये तो रताळ ठेवून वरती उलटं झाकण टाकून थोडासा पाण्याचा हपका मारून रताळ चांगलं शिजवून घ्यायचं आहे. कुकरला शक्यतो नाही शिजवायचं, कारण थोडं मग ते स्मॅश खूप पातळ पातळ बनत जातं म्हणून. रताळ शिजवून झाल्यानंतर त्याची साल काढायची आहे आणि त्याच्यामध्ये गूळ घालायचं आहे अंदाजे आपल्याला कसं गूळ हवं आहे. रताळं मुळात गोड असतं पण थोडंसं गूळ अजून लागणार कारण आपण हे स्टफिंग करणार आहे. त्याच्यानंतर स्मॅश करून गूळ घालून थोडी वेलची पावडर आणि थोडी जायफळ पावडर टाकायची आणि असे उंडे करून घ्यायचे, जसं आपण पुरणपोळीसाठी करतो तसे. इथं मी गव्हाची कणिक भिजवलेली आहे. एक छोटा गोळा घेऊन आता आपण जसं पुरण स्टफ करतो त्याच पद्धतीनं आता हे यामध्ये स्टफ करायचे. आणि थोडंसं वाटलं तर हाताला थोडंसं पिठाचा हात लावून असं छान स्टफिंग करून घ्यायचे. आणि नाजूक हाताने लाटून घ्यायचे. हा गोळा बनलेला आहे. आता मी तुम्हाला लाटून दाखवते. लाटण्यापूर्वी थोडंसं असं इवन करून घ्यायचं सगळीकडे आणि जसं पुरणपोळी लाटतो त्याच पद्धतीने हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची. फार जाड नाही किंवा फार पातळ नाही करायचं. रताळं छान स्मॅश केलं तर असे गाठी नाही राहणार. थोड्या राहिल्या तरी त्या चालतात पण जास्त गाठी नाही ठेवायच्या. आणि गूळ चांगला चिरून टाकायचा, म्हणजे मग गुळाच्या सुद्धा गाठी राहणार नाही.
झालेलं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. अशा पद्धतीने माझी पोळी लाटून झालेली आहे. आता मी ही भाजून घेते. तवा छान तापलाय. आता आपण ही पोळी भाजून घेऊया. गॅस थोडासा मध्यमच ठेवायचा आहे. असं साईडने तेल सोडते. हवं असल्यास तूपही लावू शकते, पण नंतर खाताना जरी तूप लावून खाल्ली तरी खूप छान लागते. तर बाजू पलटलेली आहे, दुसऱ्या बाजूलाही तेल लावून घेते. दोन्ही बाजूनी अशी खमंग भाजून घ्यायची आणि पोळी तयार आहे.
रताळाचे अनेक फायदे आहेत, जसं की हे खूप फायबरयुक्त आहेत आणि डोळ्यांसाठी छान आहेत, स्किनसाठी छान आहे. तर अशी ही रताळाची पोळी एकदा नक्की करा आणि कशी झाली आहे ते सांगा.